लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या 26व्या स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचं आयोजन बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी SVCS वीर तपस्वी हायस्कूल इथं आयोजित करण्यात आलं होतं. या महाआरोग्य शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचं उद्घाटन काशीपीठाचे महास्वामी जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, माजी नगरसेवक किरण देशमुख, प्रतिष्ठानचे आधारस्तंभ प्रमोद मोरे, शिवानंद पाटील, शांतय्या स्वामी, संजू कोळी, सिव्हिल सर्जन सुहास माने यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार विजयकुमार देशमुख यावेळी बोलताना म्हणाले की लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं कामगार वस्तीतील तसंच त्यांच्या सुट्टी दिवशी आरोग्य शिबिर घेऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांचं कार्य असंच अविरत सुरू राहावं, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू, असं त्यांनी सांगितलं. लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 26 वर्षापासून विविध क्षेत्रात सामाजिक कार्याचा वारसा अखंडपणे सुरू असून आजच्या महाआरोग्य शिबिरात सर्वरोग निदान होणार असून आवश्यक त्या शस्त्रक्रिया प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात येणार असल्याचं संयोजक बाळासाहेब मोरे यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासाहेब मोरे यांनी केलं, तर आभार संजय टोणपे यांनी मानले.
गेल्या 26 वर्षापासून स्वर्गीय ब्रह्मानंदी मोरे यांच्या, ज्यांनी आपलं शिकवण दिलं, सर्वसामान्याची सेवा करणं व तसेच व त्या ही तळमळ मनाशी बाळगून गेल्या 26 वर्ष झालं ह्या अखंडपणे काम त्यांनी चालू ठेवलं. आज बघतो मी अनेक कार्यक्रमाला अनेक वर्षापासून त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर राहत असतो आणि आज केवळ सोलापूर शहरातून आरोग्य शिबिर होत आहे, पण अक्कलकोट शहरातून असू द्या, त्यांच्या गावामधनं असू द्या, अनेक कार्यक्रम, जे रक्तदान शिबिर तर प्रत्येक वर्षी वर्षातून एकदा दोनदा प्रत्येक वेळी होत असतो व तसंच त्यांनी आरोग्य सेवा आज मोठ्या प्रमाणात या सोलापूर शहरातून असं यांनी आयोजित केलेलं आहे. या आरोग्य सेवा उपस्थित होत असताना मोरे साहेबांनी विचारलं की आपण महाराजांच्या मठामध्येच आरोग्य शिबिर घेऊया. मी महाराजांकडे आलो व शिवानंदजी पाटीलांच्या व त्यांच्या सोबत येऊन इथं महाराजांना भेट घेतली. महाराजांनी आपली त्यांनी इथं शिबिर घेण्यासाठी जेव्हा त्यांनी हा म्हणले तेव्हा खरंच एक प्रकारचा मी गेल्या अनेक वर्षापासून महाराजांचा मोठ्या महाराज असल्यापासून बघताय, जेव्हा जेव्हा समाजसेवा करण्यासाठी कोणी पुढे येतात त्यांच्या पाठीमागं आशीर्वादाचा हात महाराजांचा सातत्यानं आपल्या सगळ्यावर असतो. आणि एवढंच नाही तर महाराजांच्या या शाळेमध्ये आपण कुठलेही कार्यक्रम घेऊ द्या आणि कुठल्याही त्यांच्या संस्थेमध्ये ज्या मंगल कार्यालय असू द्या, इथं कुठेही घेऊ द्या, महाराजांचं पूर्ण त्यांच्या शिक्षकापासून सगळे लोक त्या कार्यक्रमाला हजर असतात आणि सहकार्याची भावना सगळ्या प्रत्येकाच्या मनात असतो. आणि आज अनेक शिक्षक लोक इथं उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाला अनेक डॉक्टर, या शहरातील नामवंत डॉक्टरही उपस्थित आहेत, परिचारिका उपस्थित आहेत. या सगळ्यांचं महानगरपालिका असू द्या, सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला ज्या उपस्थिती लावली आणि सहकार्य केलं याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्य ज्याने ज्याने जो या हा परिसर आहे गोरगरिबांचा कामगार वस्तीचा परिसर आहे, बाजूला MIDC आहे, त्याच्या बाजूला कामगार वस्ती आहे, समोरच्या बाजूला कामगार वस्ती आहे. या कामगार वस्तीमध्ये काम करत असताना लोकांनी आपल्या स्वतःकडं कधीच लक्ष देत नाही, दुर्लक्ष करून काम करत असतात पोटा पाण्यासाठी. पण जेव्हा आपल्याला आज बुधवारचा दिवस आहे, मुद्दामून त्यांनी आज बुधवारी सुट्टीच्या दिवशी आज हा शिबिर ठेवलेला आहे, जेणेकरून लोकांना त्यांच्या स्वास्थ्य आणि त्या ध्येय दाखवण्यासाठी आज सुट्टीच्या दिवशी त्यांनी इथं यावं आणि आपल्या जे काय ज्या ज्या नामवंत जे सगळे तज्ज्ञ लोक या इथं उपस्थित आहेत, जवळपास 10 ते 15 तज्ज्ञ इथं सगळ्या रोगाचे आणि तज्ज्ञ उपस्थित आहेत. हे रोग निदान शिबिर करत असताना त्यांनी एवढंच नाही तर डोळ्याचं ऑपरेशन असेल किंवा अनेक ऑपरेशन असेल ह्याच्यासाठी ते स्वतः पैसे खर्च करून पुढे त्यांनी त्या त्या लोकांचं निदान करणार आहेत, त्या रोगाचं निदान करणार आहेत. आपल्याला माहित आहे या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता आरोग्य निधीमधनंही आपल्याला पैसे मिळतो व तसेच या केंद्राचे आपले या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सर्वसामान्य लोकांसाठी महात्मा फुले आरोग्य जनजीवन ज्या आपल्या सेवा सुरू केलेल्या आहे त्यामध्ये मधनंही सर्वसामान्य माणसाला फार मोठी मदत या देशामध्ये सगळ्यांना मिळत आहे. आणि अशी सेवा पुढं आपल्या महात्म्य व्हावं असं मोरे कुटुंबाच्या वतीनं होत असल्यामुळं मोरे कुटुंबाने ही सेवा, ही आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यांचं खरंच मी मोरे कुटुंबाचा आभार मानतो. आपल्या वडिलांनी ज्या तात्याने जे काही आपल्याला शिकवण दिलं ती शिकवण लोकांमध्ये घेऊन जाणं आणि लोकांमध्ये आचरणात आणणं आणि लोकांना त्याची सेवा देणं हे काम तुम्ही व्रत घेतलेलं आहे. याबद्दल खरंच मी तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो आणि आम्हाला इथं बोलिलं, मान सन्मान केलं याबद्दलही तुमच्या सगळ्या परिवाराच्या वतीनं मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रम
लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या 26व्या पुण्यस्मरणानिमित्त आज इथं जे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये सर्व गोरगरीब आणि गरजू रुग्णांच्या तपासण्या करून त्यांना योग्य औषध, गोळ्या, उपचार आणि जर सर्जरी निघाली तर सर्जऱ्या करूनसुद्धा या प्रतिष्ठानकडून देण्यात येणार आहे. पहिल्यांदाच आज या सोलापूर शहरामध्ये लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान लोकांच्या सेवेमध्ये उतरलेलं आहे आणि यापुढं सोलापूर शहरातील तमाम सामान्य गोरगरीब जी जनता आहे त्यांच्या सेवेमध्ये हे प्रतिष्ठान नेहमीच कार्यरत राहणार आहे. एवढंच आजच्या निमित्तानं मी हे या ठिकाणी सांगू इच्छितो. आदरणीय आप्पाजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाल्यामुळं हे शिबिर अतिशय यशस्वीपणे आम्ही 4 वाजेपर्यंत सर्व रुग्णांची तपासणी करून पार पाडू. आणि गेल्या 26 वर्षापासून हे प्रतिष्ठान समाजकार्यात अग्रभागी असून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून 2004 साली दुष्काळामध्ये 5000 जनावरांना चारा छावणी चालवलेला आहे.
मागील किती वर्षापासून हे शिबिर होते? काय काय उपक्रम होते?
त्यानंतर वर्षाला 26 वर्षामध्ये 150-200 बाटल्या रक्तदान या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 26 वर्षापासून चालू आहे. गोरगरिबांना धान्याचं वाटप या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जात आहे. सांगली पूरग्रस्तांना कपड्यांचं वाटप या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत करणे, शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे, कला, सांस्कृतिक, अध्यात्म या सर्व क्षेत्रामध्ये हे प्रतिष्ठान काम करत असून नामवंताचे कीर्तनकाराचे कीर्तनसुद्धा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी आम्ही करत असतो. व्याख्यानं, युवकांच्या करिअर मार्गदर्शन असे विविध जे काही समाजाच्या हिताचे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. स्वर्गीय लोकनेते ब्रह्मानंद मोरे यांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी तुम्ही झटत राहा अशा प्रकारचं एक शिकवण आम्हाला दिलेली आहे आणि त्या शिकवणीप्रमाणे आम्ही यापुढे सुद्धा वाटचाल करू, एवढंच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि सोलापूर शहरामध्ये रामनवमीमध्ये हिंदू रॅली, त्यानंतर सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिकेटचे सामनेसुद्धा या ठिकाणी भरवलेलं आहे. आणि पानपोई रंगभवनला कालच आम्ही चालू केलेलं आहे. अक्कलकोटच्या स्टँडवर सुद्धा आता पानपोई उद्यापासून चालू होणार आहे. आणखीन जर पानपोई कुठं लागली पाण्याच्या टाकीला वगैरे तर ते सुद्धा भविष्यात आम्ही चालू करू, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि शिबिर मध्ये यावं आणि सगळ्यांनी आपापली तपासणी करून हे सहकार्य करावं आणि गोरगरीब रुग्णांनी आमच्याकडून सेवा करून घ्यावी एवढीच विनंती करतो.
Like, subscribe, click on the bell.